पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या बाबुरावजी घोलप महाविद्यालयाच्या फॅशन टेक्नॉलॉजी विभागातील विद्यार्थ्यांचा सृजन the creative wings दोन हजार चोवीस पंचवीस उत्साहात संपन्न. पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या बाबुरावजी घोलप महाविद्यालयातील फॅशन टेक्नॉलॉजी विभागाच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या वस्त्र आणि डिझाईन्सचा भव्य fashion show Srujan the creative wings दोन हजार चोवीस पंचवीस आज मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सामान्य घरातून आलेल्या विद्यार्थ्यांना राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पातळीवरील फॅशन शोचा अनुभव देणे आणि त्यांना फॅशन, वस्त्र, डिझाईन क्षेत्रातील दिग्गजांशी संवाद साधता यावा यासाठी महाविद्यालयाने विद्यार्थ्यांसाठी हा फॅशन शो आयोजित केला होता. यंदाचा फॅशन शो हा खादी आणि ज्यूट या भोवती गुंफण्यात आलेला होता. एल्प्रो सिटी स्क्वेअर मॉल ऑडिटोरियम, चिंचवड, पुणे येथे संपन्न झालेल्या या फॅशन शो प्रसंगी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे प्राध्यापक कुलगुरू पराग काळकर, विद्यापीठाच्या कुलसचिव ज्योती भाकरे, सावित्रीबाई फुले विद्यापीठाचे परीक्षा नियंत्रक प्रभाकर देसाई, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे अधिसभा सदस्य, पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे मानद सचिव ॲडव्होकेट संदीप कदम, प्राचार्य डॉक्टर संगीता व्ही जगताप, विभाग प्रमुख प्राध्यापक प्रीती सदाशिव जोशी, ज्युरी दीपाली जोशी, पूजा वाघ, प्राजक्ता साळवे, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ व्यवस्थापन परिषद सदस्य बागेश्री मंथळकर, डॉक्टर नितीन घोरपडे, डॉक्टर देविदास वायदंडे, डॉक्टर डी बी पवार, संदीप पालवे, प्राचार्य पंडित शेळके, डॉक्टर तुषार शितोळे, डॉक्टर शर्मिला चौधरी, डॉक्टर अंजली काळकर, सरोज पांडे, योगेश पवार आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या उपक्रमाला शुभेच्छा दिल्या. संदीप कदम म्हणाले, मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी या सृजन the creative wings दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले आहे. विद्यार्थ्यांना फक्त व्यासपीठ मिळवून न देता त्यांना प्रत्यक्ष इंडस्ट्री शोशी जोडण्याशी जोडण्याचं काम आम्ही या शोमधून करत आहोत. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ व्यवस्थापन परिषद सदस्य प्राचार्य डॉक्टर संगीता जगताप म्हणाल्या, अलीकडे एक दोन महिने कपडे वापरून नवीन ट्रेंडचे कपडे वापरण्याकडे कल असतो. मात्र आमच्या विद्यार्थ्यांनी ज्यूट आणि खादी यातून आधुनिक कपडे निर्माण केले आहेत. मुलांचा उत्साह वाढवण्यासाठी आज विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित आहेत. यातूनच मुलांना भविष्याच्या संधी उपलब्ध होणार आहेत. तर विभाग प्रमुख प्राध्यापक प्रीती सदाशिव जोशी म्हणाल्या, आमच्याकडे विविध कोर्सेस चालतात. हा फॅशन शो पदवीच्या विद्यार्थ्यांचा आहे. एका थीमवर रिसर्च करून या शोमध्ये सादरीकरण केले जाते. आजच्या शोमध्ये ज्यूटला पारंपरिकता जपत मॉडर्न लुक दिल्याचं बघायला मिळालं.
या फॅशन शोच्या यशस्वीतेसाठी फॅशन टेक्नॉलॉजी विभागाच्या विद्यार्थ्यांच्या मदतीसाठी आणि मार्गदर्शनासाठी फॅशन टेक्नॉलॉजीच्या विभाग प्रमुख प्राध्यापक प्रीती सदाशिव जोशी, वीना करांडे, फातेमा सय्यद, अंजली बोंद्रे, ऋतुजा पाटसकर यांचे सहकार्य लाभले. विद्यार्थ्यांचे पालकही मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आर जे बंड्या यांनी केले. फॅशन शो स्पर्धेचा निकाल पुढील प्रमाणे. सर्वोत्तम संग्रह श्रेणी दोन क्रम कार्निवल्स ऑफ कलर्स एक मोहिनी खेमनार, दोन समीक्षा नवले, तीन रोनित तिकोणे. अनुक्रम अर्थ एलिगन्स एक आकांक्षा आखाडकर, दोन कावेरी हिवरेकर, तीन दीपाली गायकवाड, चार दिव्या पवार. सर्वोत्कृष्ट डिझाईन पुरस्कार अनुक्रम स्टिचरी फ्लोरेन्स एक निवेदिता चव्हाण, दोन स्मिता पडुल, तीन अवंतिका मगरे. लँड्स ऑफ डेनिम एक मनीषा कोरे, दोन कल्याणी गोसावी, तीन सायली सरादे. सर्वोत्कृष्ट नाविन्यपूर्ण पुरस्कार ट्रिब ट्विस्ट एक तन्वी बिबावे आणि दोन दीपाली चव्हाण. तर ज्युरी विशेष पुरस्कार देशी चार्म खादी सर्व एमवॉक पी जी विद्यार्थी.
पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या बाबुरावजी घोलप महाविद्यालयाच्या वतीने आज फॅशन शोचं आपण आयोजन केलंय. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे पुणे विद्यापीठाचे प्रो व्हाईस चान्सलर असतील, मॅनेजिंग काउन्सिल मेंबर असतील, त्याचप्रमाणे पॅरेंट्स असतील, यांनी फार मोठा उत्साह दाखवलेला आहे. आणि बेसिकली ही जी फॅशन शोची स्पर्धा आयोजन करण्याच्या पाठीमागचा मेन उद्देश म्हणजे विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्याचा दृष्टिकोन असतो. फॅशन शो म्हटल्यानंतर मुलांच्या मध्ये नवीन क्रिएटिव्हिटी असते आणि या क्रिएटिव्हिटीच्या माध्यमातून विद्यार्थी नवीन नवीन पोशाख, फॅशनचे विविध प्रकारचे परफॉर्मन्स आणि क्रिएटिव्हिटी दाखवतात आणि त्याच्यामध्ये सुद्धा करिअर करू शकतात. हा त्याच्या पाठीमागचा दृष्टिकोन आहे. हा एक आहेच. त्याचप्रमाणे आजचा दिवस हा संस्थेच्या आणि विद्यार्थ्यांच्या दृष्टीने फार महत्त्वाचा आहे. याचं कारण आज महाराष्ट्र शासनाकडनं जो सर्वोच्च क्रीडा क्षेत्रामध्ये जो पुरस्कार मिळा मिळतो तो आज आमच्या संस्थेच्या विद्यार्थ्याला शिवछत्रपती पुरस्कार, पुणे विद्यापीठाच्या माध्यमातून क्रीडा क्षेत्रामध्ये जे सर्वोच्च पुरस्कार असतात खाशाबा जाधव हे सुद्धा आज पुरस्कार मिळालेले आहेत. आणि त्याच दिवशी आज आपण फॅशन शो घेतोय आणि विद्यार्थ्यांना एक नवीन मोटिवेशन देऊन त्यांच्यामध्ये जे करिअर करण्यासाठी प्रयत्न करत आहोत.